नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दोन महत्त्वपूर्ण बँकेमध्ये भरती चालू आहे. पहिली जी बँक आहे ती आहे भारतीय आयात निर्यात बँक. यासाठी टोटल 28 जागा या ठिकाणी आहेत. पदाचं जे नाव आहे ते तुम्हाला PDFमध्ये मिळून जाईल. पण यामध्ये जे इम्पॉर्टंट पद मला वाटलं ते आहे 2 नंबरचं, ज्यासाठी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. फक्त अर्थशास्त्र विषयात जर तुमची पदवी असेल, पदव्युत्तर पदवी असेल, म्हणजे MA झालेलं असेल अर्थशास्त्रामध्ये, तेही 60 गुणांसह, तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकता. बाकी पदासाठी जे शैक्षणिक पात्रता आहे ते तुम्हाला PDFमध्ये मिळून जाईल. फी जी आहे ते जनरलकरता 600 रुपये आणि राखीवसाठी 100 रुपये आहे. शेवटची तारीख आहे मित्रांनो 25 एप्रिल 2025. जाहिरात आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे तर ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. दुसरी जी इम्पॉर्टंट भरती आहे मित्रांनो ती आहे बँक ऑफ बडोदामध्ये. यामध्ये टोटल 146 जागा आहेत. तुम्हाला पदाचं जे नाव आहे ते तुम्हाला PDFमध्ये मिळून जाईल. यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे मित्रांनो ग्रॅज्युएशन आणि प्लस तुम्हाला जो अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. इथं जी फी आहे ते जनरलकरता 600 रुपये आणि राखीवसाठी 100 रुपये ठेवण्यात आलेली आहे. निवड प्रक्रिया तुमची परीक्षेद्वारा होणार आहे आणि शेवटची जी तारीख आहे मित्रांनो ती 25 एप्रिल 2025 राहणार आहे. जाहिरात आणि अर्ज करण्याची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये पहिलं जे पद आहे त्यासाठी अप्लाय लिंक वेगळी आहे आणि बाकीच्या पदांसाठी अप्लाय लिंक वेगळी दिलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये ते पाहू शकता. अर्ज करण्यापूर्वी मित्रांनो जाहिरात काळजीपूर्वक वाचून घ्या. दोन्ही जाहिराती काळजीपूर्वक वाचून घ्या आणि नंतरच अर्ज करा. धन्यवाद.